मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
एकीकडे लोकसभा निवडणुकीमध्ये संविधान खतरे में है, संविधान बदलणार अशी भूमिका घ्यायची आणि एकीकडे अमेरिकेमध्ये आम्ही सत्तेवर आल्यानंतर आरक्षण बंद करू अशी भूमिका घ्यायची, यामध्ये राहुल गांधी यांचा भारतातील वातावरण अस्थिर करण्याचा प्रयत्न आहे. आरक्षणाच्या नावावरती बांगलादेशप्रमाणे भारतातही दंगली घडवायच्या, वातावरण अस्थिर करायचं, याकरता त्यांनी अमेरिकेबरोबर हात मिळवणी केलेली आहे का, अशा प्रकारचा संशय या ठिकाणी व्यक्त करतोय. कायम काँग्रेसनी आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेतली. मंडल आयोग ओबीसी आरक्षणाकरता जाहीर झाला, त्यांचा अहवाल दहा वर्ष काँग्रेसने बासनात नेऊन ठेवला, त्याविषयी निर्णय घेतला नाही आणि मंडल आयोग लागू केला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांना कायम विरोध केला. नेहरू आणि ही जी काही मंडळी होती काँग्रेसची, यांनी कायम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तिरस्कार केला. लोकसभेला त्यांचा दोन वेळा पराभव केला. अशा पद्धतीने काँग्रेसने कायम आरक्षण विरोधी भूमिका घेतली. महाराष्ट्रामध्ये निवडणुका आहेत आणि मराठा आरक्षणावरती भूमिका घ्यायला पाहिजे. काँग्रेसने अद्यापही याविषयी आपलं मत व्यक्त केलं नाही आणि मग मराठा आरक्षणाचा जो काही निर्णय आहे त्याच्यामध्ये बाधा यावी आणि आरक्षणाच्या संदर्भात या महाराष्ट्रामध्ये दंगली घडाव्यात या उद्देशाने राहुल गांधी यांनी वक्तव्य केलेलं आहे. नेहरू घराण्यापासून, इंदिरा गांधींपासून राजीव गांधींपर्यंत जो इतिहास आपण पाहिला, त्या इतिहासामध्ये कायम काँग्रेसने मंडल आयोग असेल, ओबीसी असेल, एस सी एस टी आरक्षण असेल, या सर्व भूमिकेला कायम त्यांनी विरोध केलेला आहे आणि त्यांचे खरा चेहरा अमेरिकेमध्ये बाहेर आलेला आहे.
त्याच काँग्रेसवाल्यांनी धोका देऊन बाबासाहेबांना पराभूत केलं, तेव्हाच बाबासाहेबांनी सांगितलं होतं की काँग्रेस हे जळतं घर आहे, तिकडे जाऊ नका. बाबासाहेबांनी तेव्हाच संदेश दिलेला आहे आणि जे पोटात होतं ते ओठावर राहुल गांधींच्या आलेलं आहे. आणि आरक्षण त्यांना नको आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर त्यांना नकोच होते, पण फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर मतं मागायची, वोट बँक तयार करायची, असं काँग्रेसने गेल्या साठ सत्तर वर्षात केलेलं आहे. आता त्यांचा तो बुरखा फाटला गेलेला आहे. कुठल्या तरी बाहेरच्या देशात जाऊन, अमेरिकेत जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे प्रचंड संघर्ष करून कष्ट घेऊन हे जे संविधान तयार केलंय, देशामध्ये भारताचं संविधान, जगामध्ये भारताचं संविधान सर्वश्रेष्ठ समजलं जातं, ते संविधान बदलण्याचा घाट काँग्रेसवाले करतायत. आणि म्हणूनच बाबासाहेबांचं संविधान अमर आहे. जब तक सूरज चांद रहेगा, बाबासाहेब का संविधान रहेगा. हे हे मोदी सरकारने पण सांगितलेलं आहे, आमच्या महाराष्ट्र सरकारने अर्थात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी वारंवार सांगितलेलं आहे की मुख्य बाबासाहेबांच्या संविधानावर एक चहावाला देशाचा पंतप्रधान होऊ शकतो, बाबासाहेबांच्या संविधानावर एक रिक्षावाला या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकतो. ही संविधानाची ताकद आहे, ते संविधान कोणीही बदलू शकत नाही. आणि मला वाटतं जर काँग्रेसने असा प्रयत्न केला तर भारतातली जनता रस्त्यावर उतरून या काँग्रेसला मुंहतोड जबाब दिल्याशिवाय राहणार नाही.
परदेशात जाऊन ह्या हिंदुस्थानचा अपमान करण्याचं काम राहुल गांधी करत आहे. तुम्हाला जे बोलायचं आहे सरकार विरुद्ध ह्या देशामध्ये बोललं पाहिजे. परदेशात जाऊन आपल्या देशाचा अपमान करण्याचा अधिकार तुम्हाला बाबासाहेबांच्या संविधानाने दिलेला नाही. तुम्ही नेहमी बोलायचं की भाजप संविधान बदलणार, पण आरक्षणाच्या विरुद्ध भूमिका तुम्ही घेतलेली आहे आणि खरं रूप, खरं स्वरूप तुमच्या आज बाहेर आलेलं आहे. म्हणून राहुल गांधी, तुम्हाला ह्या महाराष्ट्रामध्ये हा शिवसैनिक फिरू देणार नाही.
राहुल गांधीने याच काँग्रेसच्या चोराने संविधानावर हात ठेवून मतं मागितली आणि त्याच राहुल गांधीने आपल्या संविधानाचा अपमान बाहेरच्या देशात जाऊन करणं हे देशाची बदनामी बाहेरच्या देशात जाऊन करणं हे कितपर्यंत योग्य आहे? आणि अशा राहुल गांधीला या देशात राहण्याचा सुद्धा अधिकार नाही आहे. आणि म्हणून या काँग्रेसचा आणि राहुल गांधीचा आम्ही या ठिकाणी निषेध केला. राहुल गांधीचा आमच्या महिलांनी सुद्धा पुतळा अगदी उलटा करून जाळला तर त्याची हीच परिस्थिती या हिंदुस्थानामध्ये होणार आहे.